नमस्कार, मी मिलिंद कांबळे. रस्त्याच्या बाबतीत आपण ब बराच सोसलो आहे. अंबाडी भिवंडी भिवंडी वाडा ह्या रस्त्याची आपण अवस्था पाहिली. अजून ते रस्त्याचं काम चालू आहे. आता शिरसाड ते वाशिंद ह्या रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे. M S R D C Maharashtra State Road Development Corporation, रस्ते विकास प्रगती महामंडळ यांनी त्या रस्त्याचं शासनाने काम सुरू केलेलं आहे. सध्या काम ते अंबाडी वज्रेश्वरी दरम्यान सावरोली परिसरामध्ये सुरू आहे. काल मी त्यांना भेटलो. काल त्या त्या अभियंता होते त्यांचे, निर्मल कंपनीने हे काम घेतलं आहे मुंबईच्या निर्मल इन्फ्रास्ट्रक्चर ह्या कंपनीने काम घेतलेलं आहे. तर बावन्न किलोमीटरचा रस्ता मंजूर झाला आहे शिरसाड ते वाशिंद. त्यामध्ये वज्रेश्वरीला जो रस्ता आहे गावातला त्याला बायपास नाही आहे, त्या जो गावामधूनच रस्ता आहे. फक्त जिथे डांबरीकरण आहे तिथपर्यंत, तिथून कॉन्क्रिटीकरण आहे आणि तिथून पुढे जुना आहे तोच आहे रस्ता, त्यात काय वाढ झालेली नाही. फक्त प पहिला जो छोटा रस्ता होता त्यात आता रुंदी त्याची दहा मीटर केलेली आहे. दहा दहा मीटर म्हणजे साधारणतः तीस तीस फुटापर्यंत रुंदी त्या रस्त्याची केलेली आहे. आता त्या जगदंब हॉटेलपासून तर झिडक्यापर्यंत हे काम सुरू आहे. आता काम कोणत्या पद्धतीने होतं आहे आपल्याला त्या कन्स्ट्रक्शन लाईनमधलं मला पण नॉलेज नाही किंवा आपल्या गाव परिसरातल्या कोणाला, कोण इंजिनियर असतील कन्स्ट्रक्शन लाईनमधले त्यांना नॉलेज असेल, पण प्रत्येक गावातल्या नागरिकाची किंवा प्रत्येक गावातल्या सरपंचाने जर प्रत्येक गावामध्ये आपल्या रस्त्याचं काम कसं सुरू आहे, योग्य रीतीने सुरू आहे की अयोग्य आहे, मटेरियल कसं वापरलं जाते याची जाऊन तात्काळ चौकशी जरी प्रत्येक गावातल्या नागरिकाने किंवा सरपंचाने किंवा इथल्या स्थानिक कार्यकर्त्याने, कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य किंवा नेते मंडळी यांनी जर प्रत्येक गावातल्या रस्ता ज्यांच्या गावातून तेवढा रस्ता जातो तेवढची जर देखरेख केली, त्यांच्यावर दबाव टाकला तर ते काम व्यवस्थित करतील. तर पुन्हा आपल्याला तसाच भिवंडी वाडा रस्त्यासारखा आत्ता केला रस्ता आणि परत वाहून गेला असाच आपल्या माथी रस्ता मारण्यात येईल. तर माझी प्रत्येक गावातल्या सरपंचांना किंवा नागरिकांना विनंती आहे, तुमच्या गावातून जेवढा रस्ता जातो तेवढ्याची जरी जबाबदारी तुम्ही घ्या. प्रत्यक्ष जाऊन त्या ह्याला भेटा, काम कसं चालू आहे, कुठल्या पद्धतीचं चालू आहे, त्याचं एस्टिमेट काय आहे, याची चौकशी करा. या रस्त्याला कुठेही टोल नाही आहे, कारण गव्हर्नमेंट अंडरटेकिंग रस्ता आहे बावन्न किलोमीटरचा, ह्या रस्त्याला टोल लागणार नाही. पण रस्त्याचं काम योग्यरित्या चाललं आहे की नाही हे पाहणं आपली आत्ताही जबाबदारी आहे. मी का आता आणतो, कारण एकदा रस्ता झाल्यानंतर ठेकेदारांनी पैसे काढून खाऊन मोकळा झाल्यानंतर नंतर त्याचा कितीही काही केलं तर त्याचा काही उपयोग होत नाही. सगळ्या टक्केवारी आपापली वाटून घेतात आणि तो निकृष्ट दर्जाचा रस्ता आपल्या माथी पडतो आणि अपघातात आपली मुलं मृत्युमुखी पडतात, आपल्या मुलांचे हात पाय मोडतात, ह्याच्या पलीकडे काही होत नाही. त्यामुळे आपली जबाबदारी आपण पार पाडा. आपल्याला कोणी हे करायला येणार नाही किंवा तुमचा रस्ता चांगला करून घ्या हे सांगायला येणार नाही. आत्ता रस्त्याची सुरुवात आहे. किती खोल रस्ता आहे, त्यावर डांबरीकरण किती आहे, त्या कॉन्क्रीटकरण किती आहे. डांबर तर नाहीच आहे, पण कॉन्क्रीटचा पूर्ण रस्ता आहे, पण कोणत्या पद्धतीचं कॉन्क्रीट वापरला वापरलं जाणार आहे याची जर चौकशी करू शकता. मी काल त्या निर्मलच्या सुपरवायझरशी बातचीत केली, तर त्याचं म्हणणं असं आहे, आम्ही दोन किलोमीटरचा रस्ता हा सॅम्पल म्हणून तयार करणार आणि मुंबई I I टीची टीम येऊन तो डीप मारून खड्डा मारून ती काय प्रोसिजर आहे त्यांची ड्रोन कॅमेरा लावून गुगल फोटो काढून त्या मटेरियलची तपासणी करणार आणि तरच रस्त्याचं काम पुढे चालू राहील, त्याशिवाय अन्यथा होणार नाही. तर त्या ज्या वेळेला ती टीम येईल, दोन किलोमीटरचं काम हे कंप्लीट होईल आणि ज्या I I टीची टीम येईल चेक करण्यासाठी, त्यावेळेला आपल्या आपण देखील तिथं उपस्थित पाहिजे, इथल्या परिसरातल्या कार्यकर्त्यांनी उपस्थित पाहिजे. खरोखर ते व्यवस्थित चेक करतात की ते खोटा रिपोर्ट बनवून देतात याची शहानिशा केली पाहिजे. ह्यासाठीच हा व्हिडिओ मी आपल्या माहितीसाठी प्रसारित करतो. कारण दोन दिवस बघतो मी, सकाळी आल्यानंतर सकाळी येताना आठ वाजता तिथून पूर्ण ट्रॅफिक जाम असते. त्या निर्मलच्या कामगारांना मी सांगितलं दोन चार लोकं तरी लावा तिथे ट्रॅफिक काढण्यासाठी. दोन्ही साईडला सकाळी ट्रॅफिक जाम असते. म्हणजे अजूनपर्यंत जाऊन कोणी चौकशी केली नाही रस्त्याचं काम कुठून चालू आहे, काय कसं चालू आहे, ट्रॅफिकची व्यवस्था कशी आहे, रात्री गाड्या वा वाहनं रात्री रस्ता खोदून ठेवला आहे, रस्त्यावर खडी पडले, बाईक्सवर जातात, ब्रेक मारल्यावर गाडी स्लिप होते किंवा पाऊस पडल्यानंतर चिखल होईल, याची कोणीही चौकशी केलेली नाही. किंवा त्या रेडियमच्या पट्ट्या जिथे ख जिथे ते खड्डे खोदले तिथे रेडियमच्या पट्ट्या पाहिजे एखादी गाडी फसू नये किंवा अपघात होऊ नये याचं कोणीही काही त्याला विचारलेलं नाही. किंवा त्यांच्याकडे जिथे समोर खोदले तिथे अगोदर रिफ्लेक्टर लावले पाहिजेत, पुढे सावधान रस्त्याचं काम चालू आहे असे बोर्ड किंवा बॅरिगेट लावले पाहिजेत, याचा कुठेही थांबक पत्ता नाही. त्यांना मी तशी इन्फॉर्मेशन देऊन आलो आहे. माझ्या पलीकडे जाऊन आपण जाऊन त्यांना जर सांगितलं तर त्यांच्यावर देखील प्रेशर राहील. त्यांना देखील वाटेल की आपल्यावर कोणातरी इथल्या स्थानिक नागरिकांचं लक्ष आहे, इथल्या कार्यकर्त्यांचं लक्ष आहे आणि ते कामामध्ये चुका करणार नाहीत किंवा निकृष्ट दर्जाचा रस्ता आपल्या माथी मारणार नाहीत आणि व्यवस्थित रस्ता आपल्याला मिळेल. ह्यासाठी हा व्हिडिओ मी प्रसारित करत आहे. धन्यवाद.